Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, Jath ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खंडनाळ तालुका जत येथे विविध कार्यकारी विकास सोसायटीस मंजुरी. खंडनाळ तालुका जत येथील शासनाच्या गाव तेथे सोसायटी या उपक्रमांतर्गत श्री मानकू सदा कुलाळ विविध कार्यकारी सहकारी विकास सोसायटी मर्यादित खंडनाळ सोसायटीची नोंदणी करण्यात आली. नोंदणीचे प्रमाणपत्र सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जतचे माननीय अमोल डफळे साहेब यांनी नोंदणी प्रमाणपत्र सोसायटीचे चेअरमन तम्मा कुलाळ यांना सुपूर्द केले. यावेळी सोसायटीचे चेअरमन व संचालक यांच्या वतीने माननीय सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जतचे अधिकारी माननीय अमोल डफळे व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मनसूर चाचा खतीब यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. खंडनाळ गावात सोसायटीची मंजुरी मिळाल्याने गावात फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.